तुम्ही पाहतात नॅशनल आवाज. नॅशनल आवाज मध्ये आपलं स्वागत. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की केंद्र सरकारचे नवीन कृषी कायद्याच्या विरुद्ध शेतकरी संघटनांनी पुकारलेल्या भारत बंदला धुळे शहरासह जिल्ह्यात आज संमिश्र प्रतिसाद मिळाला. धुळे शहरातील बाजारपेठा, दैनंदिन व्यवहार, शासकीय कार्यालय, रिक्षा, ST बस सेवा सुरळीतपणे सुरू होते. मात्र बंदला पाठिंबा देणाऱ्या विविध पक्ष संघटनांनी धुळ्यातून जाणाऱ्या महामार्गावर चक्काजाम आंदोलन केल्याने काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. हमाल मापाडी संघटना बंदमध्ये सामील झाल्याने धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्यवहार ठप्प झाले. भारत बंद आंदोलनाला पाठिंबा देत आज शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी तसेच मित्र पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सकाळी 11 वाजता धुळ्यात मुंबई महामार्गावर अभय कॉलेज समोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे हिलाल माळी, महेश मिस्त्री, काँग्रेसचे श्याम सनेर, राष्ट्रवादीचे रणजित भोसले, काँग्रेसचे एनसीआबा पाटील, बसपाचे आनंद सैंदाने, वंचित बहुजन आघाडीचे राज चव्हाण, भैया पारेराव, हेमंत मदाने, मुकुंद कोळले, सरोज कदम, तरुणा पाटील, नंदू एलमामे, जोसेफ मलबारी यांच्यासह महाआघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नॅशनल आवाज.
7 वर्षापासून शेतकरी सरसकट कर्जमाफी मागतो. मग मोदीजींना 7 वर्षात शेतकऱ्यांना जे हवंय ते देता आलं नाही का? जे नको तेच सातत्याने लहान पोराला नाक दाबून औषध पाजल्यासारखं हे कायदे लादले जातात. एखाद्या आतंकवाद्याला ज्याप्रमाणे वागणूक दिली जाते, याच धुळ्यातला चंदू चव्हाण चुकून पाकिस्तानच्या सीमेत घुसले तर याच भाजपच्या नेत्यांनी हळहळ व्यक्त केली. मग आज याच भारत देशामधल्या भारतातल्या शेतकऱ्यांना तुम्ही अशी वागणूक देतात, खरं तर सरकारला लाज वाटली पाहिजे. तुम्ही अश्रुधुरांचा वापर करताय, तुम्ही लाठ्या हाणतायत, पण शेतकऱ्यांवर तुम्ही गोळ्या घातल्या तरीही शेतकरी मागे हटणार नाही, हा शेतकऱ्यांनी निर्धार घेतला आहे. या देशबंदात संपूर्ण देशाने पाठिंबा नोंदवला आहे. मी विनंती करते की तमाम जनतेने सुद्धा याला पाठिंबा दिला पाहिजे. आदरणीय देशाच्या पंतप्रधानांना आम्ही फुलपाखरांमध्ये रमताना पाहिलं, आम्ही मोराशी बोलताना पाहिलं, एका अभयारण्यात पोपटांशी खेळताना पाहिलं. आदरणीय देशाचे पंतप्रधान पोपटांना खेळवू शकतात हे त्यांचं कसं बसलं, तरी देशाच्या शेतकऱ्यांना ते फसवू शकत नाहीत, ही वास्तवता आहे. 7 वर्षात आधार कार्ड देण्याशिवाय यांनी शेतकऱ्यांना असं काय मोठं दिलंय याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे. खरं तर त्यांनी 2-2 हजार रुपये खात्यावर दिले, पण अक्षरशः सांगायला सुद्धा लाज वाटते.
ज्या घरात दोन लोकांना 2-2 हजार रुपये येत आहेत त्यांना आता 4-5 दिवसांपूर्वी नोटीस आल्या आहेत की ज्यांना एकाच घरात दोन लोकांना पैसे आले तर त्यांनी एकाचे पैसे परत पाठवा. हे पहिलं सरकार देशातलं असं आहे की ते शेतकऱ्यांपासून पैसे मागतात. खरं तर या सरकारचा धिक्कार आहे. शेतकरी तुम्ही फक्त सत्तेवर बसवताना पाहिलाय, पण भविष्यातला शेतकरी अशा सरकारला उठवल्याशिवाय राहणार नाही. हा शेतकऱ्यांचा निर्धार आहे.